ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकारामाच्या जयघोषात, टाळ मृदुंगाच्या गजरात बऱ्हाणपूर येथे संतराज महाराज पालखीचे गेली तेहतीस वर्ष झाले माजी नगरसेवक जयसिंग वामनराव पवार यांच्या वतीने पालखीचे स्वागत व अल्पोहार अखंडित देत आले आहेत. यावर्षी सेवानिवृत्त प्राचार्य साईदास भिसू राठोड सपत्नीक यांच्या शुभहस्ते संतराज महाराजांच्या पादुकांचे पूजन करण्यात आले. यावेळी माजी पोलीस महानिरीक्षक किशोर जाधव हे सुद्धा सपत्नीक उपस्थित होते. त्यांनीसुद्धा पूजा करून दर्शन घेतले. साईदास राठोड हे बारामतीचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड यांचे वडील आहेत. या पालखी दरम्यान माळेगाव कारखान्याचे चेअरमन केशव जगताप, विरोधी पक्षनेते सुनील सस्ते, वास्तुविशाद विशारद अभय शहा, सेवानिवृत्त सैनिक विजय भापकर इत्यादीसह विविध सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. उपस्थित महिला, युवती व वारकऱ्यांनी फुगडीचा फेर धरला.